बघा मुलांनो, क्रमवाचक संख्या आणि मूल्यवाचक संख्या समजण्यासाठी इथे एक छोटंसं गाणं दिलेलं आहे. गाण्याचं नाव आहे वनभोजन. एकदा झाले 7 जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाईत त्याचा खाऊचा डबा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरीण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कवळे कवळे गवत. तिसरे आले माकड उड्या मारत झाडांवरून, रसदार फळांची आणली टोपली भरून. चौथी आली गाय चालताना शेपटी हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी, खुश झाली ऊस पाहून मित्रमंडळी सगळी. सहावी आली चिमणी, तिने आणले कणीस दाणे. सातवा आला मोर, त्याने आणले चणे. 6 जणांनी आणला खाऊ, सगळ्यांनी घेतला वाटून. मेजवानी केली चांगली, पोटे गेली भरून. बघा, आता आपण ही कविता वाचली. या कवितेमध्ये काही शब्द आलेले आहेत बघा, 6, 7, तर हे संख्या दाखवतात, म्हणजे संख्यावाचक शब्द आहेत. आणि त्यानंतर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असे शब्द आलेले आहेत, ते क्रम दाखवतात, म्हणून त्यांना म्हणायचं क्रमवाचक संख्या. बघा, इथे एक चित्र दाखवलेलं आहे आणि त्या चित्रावर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत. ते प्रश्न आता आपण सोडवूयात. वरील चित्रात पळण्याच्या शर्यतीत एकूण मुले किती? तर सर्व मुले आहेत 5. तिथे दिलेलंच आहे 5. मग 5 ही मूल्यवाचक संख्या आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, पळण्याच्या शर्यतीत सौरभचा क्रमांक कितवा? तर आता या चित्रामध्ये सौरभ बघायचा कुठे दिसतो आणि कितवा नंबर येतो त्याचा पळण्यामध्ये, तर 5वा, म्हणून इथे लिहिलेला आहे 5वा. मग 5वा हा क्रमवाचक शब्द आहे. पहिला कोण आहे? तर बघा, या चित्रावरून निरीक्षण करायचं, पहिला कोण आहे? तर पहिला आहे निखिल. चौथ्या क्रमांकावर कोण आहे? बघा, चित्राचं निरीक्षण करा, चौथ्या क्रमांकावर कोण दिसत आहे आपल्याला? तर सौरभ. मग चौथ्या क्रमांकावर सौरभ आहे. डब्यात लिहायचं सौरभ.
आता बघा, पुढील चित्र आहे आगगाडीचं. त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आता आपण सोडवूया. बघा, प्रथम पाहूया किती डबे आहेत ते. पहिलं आहे इंजिन, त्यानंतर डबे आहेत 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एकूण डबे आहेत 7. पहिला प्रश्न बघा, मोर कितव्या डब्यात आहे? तर बघा, मोर कुठे दिसतोय आपल्याला? मग त्याचा डबा मोजायचा. 1, 2, 3. मग मोर आहे तिसऱ्या डब्यात. ससा कितव्या डब्यात आहे? बघा, ससा कोणत्या डब्यात बसला आहे ते बघायचं आणि मोजायचा तो डबा कितव्या डब्यात आहे. 1 आणि 2 म्हणजे दुसऱ्या. सिंहाच्या डब्याचा क्रमांक कितवा? मग सिंह बघा किती नंबरवर आहे? 4. मग त्याचा नंबर, डब्याचा नंबर किती आहे? 4. उंटाच्या डब्याच्या नंतरचा डबा कितवा? मोजायचं. उंटाच्या नंतरच्या डब्याचा नंबर येतो 6, म्हणजे सहावा. हत्तीच्या डब्याच्या आधीचा डबा कितवा? मोजल्यावर उत्तर येतं पाचवा. पहिल्या डब्यात कोण आहे? तर पहिल्या डब्यात कोण दिसत आहे आपल्याला? उंदीर. मग तिथे उत्तर लिहायचं उंदीर. सातव्या डब्यात कोण आहे? मांजर. अशा पद्धतीने चित्रावरून आपण प्रश्नांची उत्तरे लिहिलेली आहेत. आणि आता ह्या चित्रामध्ये एक मुलगी आहे, तिचं नाव आहे सानिया. सानिया बागेतील फुलझाडांना पाणी घालत आहे. बघा, इथं फुलझाडं आहेत. नाव वाचूया आपण. गुलाब, सदाफुली, झेंडू, मोगरा, सूर्यफूल. वरील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. सानियापासून पहिल्या क्रमांकावर रिकामी जागा रोप आहे. उत्तर आहे गुलाब. मोगऱ्याचे रोप सानियापासून रिकामी जागा क्रमांकावर आहे. उत्तर आहे 4. एकूण रोपे रिकामी जागा आहेत, म्हणजे किती रोपे आहेत तर मोजूया. 1, 2, 3, 4, 5. एकूण रोपे 5 आहेत. आता पुढे बघा, पुस्तकातील पान नंबर 33 व 34 पहा आणि सांग. तुमच्या गणिताच्या पुस्तकातील पान नंबर 33 वरील आणि 34 वरील चित्र बघून खालील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. वर्षाच्या सुरुवातीपासून पाचवा इंग्रजी महिना कोणता? मे.
भारतीय वर्षाच्या सुरुवातीपासून आठवा महिना कोणता? उत्तर आहे कार्तिक. आता एक चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्रावरून प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळवायची आहे आणि ती आहे मूल्यवाचक संख्या. बघा, पहिला प्रश्न आहे, जांभळ्या रंगाचे मासे किती आहेत? बघा किती आहेत? एक. उत्तर आहे एक. लाल रंगाचे मासे किती आहेत?
बघा, लाल रंगाचे मासे आता मोजू आपण. लाल रंगाचे मासे 1, 2, 3, 4. लाल रंगाचे मासे आहेत 4, म्हणून डब्यात लिहायचे आहेत 4. पिवळ्या रंगाचे मासे किती आहेत? तर बघा, आता आपल्याला पिवळ्या रंगाचे मासे मोजावे लागणार आहेत. तर पिवळ्या रंगाचे मासे आहेत 3. उत्तर आलंय आपलं 3.
लक्षात ठेवा, वस्तू मोजण्यासाठी ज्या संख्या वापरतो त्या मूल्यवाचक संख्या आहेत. वस्तूंचा ओळीतील क्रम सांगण्यासाठी जे शब्द वापरतो त्यांना क्रमवाचक म्हणतात.